नमस्कार.
अरे godfather, काय म्हणता सर, आज तुम्ही उमेदवारी करणार म्हणे मला कोणती?
हो, मला बरेच जण म्हटले, मी म्हटलं दादांनी तिकीट दिलं तर करणार, नाही तर घरी बसणार.
माझं याचं पद. अरे हो, काय माझ्या डोक्याला हात आला. अरे मित्र लोक, बरं बोला.
बर, आज इच्छुकांची संख्या प्रचंड आहे शिर्डी आणि राहत्यामध्ये. आताच तुम्ही सांगितलंय की सगळ्यांनी मिळून काम करा, परंतु आता या परीक्षेला वेळ कमी आहे, हे कसं ऍडजस्ट होणार?
हे पण नेत्याचं काम आहे आव्हान करण्याचं आणि राहता काय करेल हे पण मला माहिती आहे. त्यामुळे आता आपण अशाच मजा करत करत चालत राहायचं. हे पहा, मला असं वाटतं की राहत्याने सदैव आमच्या परिवारावर प्रेम केलेलं आहे आणि जे मागचे 5 वर्षामध्ये निवडणुकीदरम्यान काही राजकारण झालं आणि त्याचा परिणाम शहराला 5 वर्ष भोगावं लागलं, विकासात्मक दृष्टिकोनातून असेल, आणि त्यानंतर आलेले 3 वर्ष ज्यामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब पालकमंत्री म्हणून जेव्हा कार्यरत झाले, त्या पालकमंत्री पदामध्ये आज राहत्या शहरामध्ये झालेला विकास हा दोन्हीही बदल तुलनात्मक राहत्या शहराला पाहायला मिळाला. माता भगिनींची सुरक्षिततेचा विषय असो, रस्ते विकासाचा विषय असो, शेतकऱ्यांचा पाण्याचा विषय असो, आपण सगळं केलं. असं कुठलंही काम नाही जे मला वाटतं विकासाच्या दृष्टिकोनातून पाठीमागं आपण राहिलो. पण आता जशी संख्या जास्त असते तसा त्रासही आम्हाला वाढतो. पण आता राजकारण आहे, कोणाला तरी आपल्याला संधी द्यावा लागेल. काही लोक वंचित राहतील, वंचित राहणाऱ्यांनी प्रामाणिकतेने काम करावं ही प्रत्येकाची अपेक्षा. आपला माणूस पळून जावं, फुटावं हे कोणी म्हणू शकत नाही. पण संघटन आपलं मजबूत आहे. मला विश्वास आहे की थोडीफार गडबडी कदाचित जरी झाली, मात्र राहत्या तालुक्याच्या, राहत्या शहराच्या आमच्या माता भगिनी हे साहेबांचं फोटो पाहून, आदरणीय फडणवीस साहेबांचा फोटो पाहून जिथं महायुतीचं चिन्ह असेल तिथं बटन दाबतील हा विश्वास मला आहे आमच्या कामाच्या आधारावर.
असुशिक्षित किंवा हायली क्वालिफाईड किंवा जुने जे समाजसेवक म्हणून गेल्या 5 वर्षात सत्ता नसतानाही कार्यरत राहिले, म्हणजे याच्यात 60-40 होऊ शकतं, 50-50 की उमेदवारीची यादी जाहीर करताना यांचा काही विचार होईल तरुण सुशिक्षित?
नाही, आपण अनेक घरं हे सत्तेपासून वंचित राहिले, अनेक लोकांना वारंवार संधी मिळाली, तर त्यामध्ये काही अनुभवी लोक घ्यावे लागतील, काही लोक सुशिक्षित नवे तरुण आपल्याला पुढे आणावे लागतील आणि विशेषतः ज्यांनी संघटनेसाठी फार तळमळीने काम केलं पण वंचित राहिले असे लोक आहेत. तर त्यामुळं फार ज्याला आपण म्हणतो की विरोधकांना फार सोपं असतं, कारण की ते आमचा पॅनल व्हायची वाट, जाहीर व्हायची वाट पाहतात आणि इथून जे गळती होते त्यांनी समोरचा पॅनल तयार होतो. हे राहत्याचा जुना इतिहास आहे का आज आमच्यासाठी नवं नाही, पण आम्ही त्यामुळे काही सावधगिरी ठेवलेली आहे. इथं बसलेला कोणी माणूस आज सांगू शकत नाही की कोणाला तिकीट आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, तुम्ही मोठं विधान केलं, ते खूप व्हायरल झालं. नामदार साहेबांनाही सांगितलं की गाडीत कोण बसतोय, याचं म्हणजे तुम्ही नेमकं काय परिप्रेक्ष्याने बोलला होतात, म्हणजे त्यामुळे काय होत होता अक्षय दादा कर्डिलेच्या ह्याच्यात?
नाही, हे राहत्याचा असा अनुभव राहिलेला आहे, शहराचा आणि तालुक्याचा देखील, की साहेबांच्या गाडीमध्ये काही लोक, मी थोडंसं राजकारणामध्ये येण्यापूर्वी बसत होते ज्यांच्यामुळं अनेक लोकांना त्रास झाला. आणि आमच्या साहेबांचा थोडासा एक प्रॉब्लेम असा पण आहे की लोक म्हणतात तसं, आणि मी ते मान्य करतो थोडंफार, की माणूस सोन्याचा आहे पण कान पितळाचे आहेत असं लोक म्हणतात. साहेबांचा स्वभाव फार मन मोकळा आहे, साहेब लगेच विश्वास ठेवतात आणि याचा परिणाम अनेक वेळेस एखाद्या चुकीच्या माणसाच्या सांगण्यामुळे एकनिष्ठ माणसाला पण भोगावा लागला. हे गोष्टी मी साहेबांशी पण मांडल्या. आता साहेब ते करत नाहीत, पण अक्षयच्या जीवनाची सुरुवात होती आणि गाडीमध्ये बसणार हा माणूस सगळ्यात जास्त घातक यासाठी असतो का तो गाडीत बसताना मला आजपर्यंतचा अनुभव राहिलाय की कधी कोणाविषयी चांगलं न बोलणारा व्यक्तीच गाडीत असतो.
थोडक्यात कान कच्चे करणार किंवा चुकीची इन्फॉर्मेशन मिसगाईड.
बरोबर, चुकीची इन्फॉर्मेशन, कसं कोणाचा कार्यक्रम लावता येईल, कसं कोणाबद्दल खुफिया खबर देता येईल. आता एखादा माणूस म्हणतो की दादा काल रात्री त्याची तिथं बैठक झाली, उदाहरणार्थ गाडीत बसून. मला पहिला त्याला हा प्रश्न असतो की तू तिथं काय करत होता, पहिले त्याच्यावर आपली चर्चा झाली पाहिजे. अरे ही खबर मिळाला, तू तिथं काय करत होता पहिले हे सांगितलं पाहिजे ना. तर आता ते बोलल्यापासून ते एवढं व्हायरल झाले. मी परवा संगमनेरच्या एका आमच्या महायुतीच्या घटक नेत्याला म्हटलं, अरे बाबा गाडीत बस चर्चा करायची, म्हटलं अजिबात बसणार नाही. आता ते एक मला अडचण झाली, पण माझा उद्देश कोणाला विशेषतः नव्हता. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसापर्यंत नेत्याला पोचू दिलं पाहिजे. राहत्या शहराचा सगळ्यात मोठा दोषच हा राहिला की आम्हाला कधी सामान्य लोकांपर्यंत पोचू दिलं गेलं नाही. तरी मी इकडं तिकडून घुसून कसं तरी घुसतो गल्लीत, पण साहेबांना कधी काही ठराविक लोकांनी राहत्यामध्ये सुधरूच दिलं नाही.
अगदी बरोबर, हायजॅक केलं.
कायम घेराव असायचा, जनसामान्य माणसांनी कोण आपण आमदार निवडून दिला हे पाहू दिलं नाही. तर तो आपण कुठेतरी मोनोटनी तोडायचा प्रयत्न केला, त्याचा त्रासही होतो. पण मला असं वाटतं की जेव्हा सर्वसामान्य माणसामध्ये आपण एक भावना निर्माण करायचा प्रयत्न करतो त्याचा फायदाच होतो आणि तेच मी करायचा प्रयत्न करतोय.
शेवटचा प्रश्न, जसं ग्रामपंचायत हद्दींमध्ये विखे पाटलांचेच 2-3 पॅनल असतात, सगळेच विखे परिवाराचे फोटो लावून प्रचार करतात, तसं शहर हद्दीमध्ये नगरपालिका क्षेत्रात होण्याची काही शक्यता किंवा काही परवानगी मिळणार? कारण बरेच इच्छुकांची संख्या आहे, मग 2 पॅनल विखेंचेच का नाही होत ग्रामपंचायतच्या धर्तीवरती?
परवानगी नाही, आता ग्रामपंचायत वेगळी, नगरपंचायत वेगळी, हे दोन वेगळे वेगळे निकष आहेत. ग्रामपंचायतमध्ये दोन गट आहेत तिथपर्यंत बरोबर आहे. आणि इथं दुर्दैवाने दोन गट म्हणण्यापेक्षा समोर जे नगराध्यक्ष पदाला उभे असतील ते महाविकास आघाडीचे आणि आमचे प्युअर विरोधक असतील. त्यामुळे दुसरा पॅनल हा ज्या आमच्या लोकांकडून गळती झालेल्या लोकांकडून घेऊन बनवला जाईल याचा कदाचित किंबहुना आमचे लोक जर समोरच्या विरोधकाला पाठिंबा देत असतील तर मला असं वाटतं की संघटनेमध्ये बदल करणं आवश्यक आहे.
आम्ही देखील हा निर्णय बऱ्याच कालावधीनंतर घेतलेला आहे की फार जास्त आपण सगळ्यांना समावेशक जो प्रयत्न करतो तो कुठंतरी आता मी येणाऱ्या कालावधीमध्ये थांबवणार आहे. जो माणूस गद्दारी करेल त्याला मी कदाचित भविष्यामध्ये परत माझ्याजवळ तरी घेणार नाही, बाकी तो त्याचा निर्णय घेऊ शकतो.
शहरात अशी पण चर्चा आहे की महाविकास आघाडीमध्ये जे नेते नगरसेवक, आजी माजी नगरसेवक आहेत, हे विखेंच्याच मांडवा खालून गेलेत. अनेक त्यातले काही जण विखे पाटलांच्याच सक्रिय भूमिकेमुळं राजकारणात वेगवेगळी पदं मिळालीत.
आता ते <laughs> आम्हाला सवय झाली या गोष्टीची की आम्ही असं कुणीही नाही नेता म्हणतो, जनतेसाठी जवळ भरपूर करायचं राहिलंय, पण ज्यांना ज्यांना लाभ दिला बरेच लोक ते विसरून नाही गेले, बरेच लोक आपला आपला निर्णय घेतात. म्हणून मी ठरवलंय की आता जनतेमध्ये जावं, ज्या गरिबांना आपण अनेक वर्षापासून द्यायचा प्रयत्न केला, काही अजून देणं आहे, तर त्यांच्यामध्ये जाऊन आपण राजकारण करू. ठराविक एका व्यक्तीवर रिव्हॉल्विंग राजकारण जे यापूर्वी आम्ही करायचो ते आम्ही बंद केलंय. त्याचा परिणाम विधानसभेमध्ये पण आपण पाहिला आणि येणाऱ्या नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये मला विश्वास आहे rahata आणि शिर्डीमध्ये चांगला निकाल लागेल आणि नगराध्यक्ष हा साहेबांचा आणि महायुतीचा राहील, या बाबतीत मला तरी कुठेही शंका नाही.
अमोल भोसले सह प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, Godfather Media, Kundan Lawns, Rahata. Thank you.
Thank you.